नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या डिजिटल गाईड शुभम भावे आणि तुम्ही पाहत आहात आपला YouTube channel Click Kar Apply Kar. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाची e-KYC होणार ऑफलाईन, म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशननुसार. ऑफलाईन e-KYC कशी करायची? e-KYC कोणासाठी, कोणामार्फत होणार, काय कागदपत्रे लागणार, सर्वच प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहीतच होतं की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ऑनलाईन e-KYCची मुदत होती. या दरम्यान e-KYC करत असताना होय किंवा नाही असे दोन पर्याय होते. लाभार्थींनी किंवा सेवा केंद्रामार्फत e-KYC करताना या दोन पर्यायांपैकी होय निवडायचे की नाही, यामध्येच खूप मोठा गोंधळ निर्माण झाला. अनेक लाभार्थ्यांनी चुकीचा पर्याय निवडला आणि याच कारणामुळे लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे हप्ते मिळाले नाहीत. तसेच सरकारने यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत दिली होती आणि काही लाडक्या बहिणींनी ऑनलाईन e-KYC एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत केलीच नाही. मग आता काय होणार? पैसे पूर्णपणे बंद तर नाही झालेत? e-KYC केल्यामुळेच पैसे येणं बंद झालं की काय? असे बरेच प्रश्न तुमच्या मनात नक्कीच निर्माण होत असतील. चिंता सोडा आणि तुमची उत्तरं आता ऐका. ज्या महिलांची e-KYC चुकीची झाली आहे त्यांची अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी, फिजिकल वेरीफिकेशन करण्यात येणार आहे. तसेच आपले महिला आणि बालविकास राज्यमंत्री आदितीताई तटकरे यांनी एकशे एक्क्याऐंशी हा महिला हेल्पलाईन नंबर उपलब्ध करून दिला आहे. e-KYC प्रक्रिया करत असताना काही चुका झाल्या किंवा योजनेशी संबंधित इतरही तक्रारींचे निवारण एकशे एक्क्याऐंशी या हेल्पलाईन नंबरवर करून मिळणार आहे. अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी, फिजिकल वेरीफिकेशन करण्यात येणार आहे. ही पडताळणी गाव, वॉर्ड, परिसर पातळीवर होणार असून यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. लाभार्थ्यांनी काय करावे? अंगणवाडी सेविकांनी संपर्क केल्यास पूर्ण सहकार्य करा. आवश्यक कागदपत्रे आधीच तयार ठेवा. घाबरून जाण्याची काहीच गरज नाही. ही प्रक्रिया फक्त योग्य लाभार्थ्यांनाच लाभ मिळावा यासाठीच करण्यात येत आहे. मित्रांनो, ही माहिती प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, कारण चुकीच्या माहितीमुळे अनेक महिलांचे पैसे अडकू शकतात. पुढील अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.